दिवसांडवया गोळीबाराने खळबळ शंभर फुटी रोडवर जुन्या वादातून तरुणावर जीव हल्ला धुळे शहरातील फुटी रोड परिसरात आज दुपारी दिवसांडवया गोळीबाराची खळबळजनक घटना वादातून शाहरुख शहा बाबा शहा या तरुणावर गोळीबार करण्यात आल्याची घटना घडली आहे या हल्ल्यात शाहरुखच्या पायाला गोळी लागून तो गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत प्राथमिक माहितीनुसार दोन गटांमध्ये पूर्वीपासून सुरू असलेल्या वादातून ही घटना घडल्याचे समोर आले आहे वाद मिटवण्यासाठी दोन्ही बाजूंची चर्चा सुरू असताना अचानक बाचाबाची झाली याच क्षणी एकाने गोळीबार केले या गोळीबारात शाहरुख शहा बाबा शहा या तरुणाच्या पायाला गोळी लागली आहे गोळीबार होताच परिसरात एकच गोंधळ उडाला घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांनी घटनास्थळी भेट दिली चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे मार्गदर्शनाखाली तपास सुरू करण्यात आला आहे फॉरेन्सिक पथकाला देखील घटनास्थळी पाचारण करण्यात आले असून गोळीबारासाठी वापरलेले शस्त्र आणि आरोपीचा माग काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून परिसरातील नागरिकांकडून माहिती गोळा केली जात आहे आरोपीचा शोध घेण्यासाठी विशेष पथके रवाना करण्यात आली आहेत